नमस्कार. शहादा डोंगरगाव रस्त्यावर अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला, परिसरात खळबळ. शहादा डोंगरगाव रस्त्यावर आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास श्रीराम सिटी फाट्याजवळ एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ निर्माण झाली. सदर घटनेची माहिती मिळताच डोंगरगावचे पोलीस पाटील राजेंद्र आनंदा सोनवणे यांनी पोलीस प्रशासनाला घटनेची माहिती दिली. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सदर घटनेचा पंचनामा करून सदर इसम अनोळखी असून सदर मृतदेह पुरुष जातीचा असून त्याचे वय पंचेचाळीस ते पन्नास वर्ष असून शरीराने सडपातळ, अंगात केसरी रंगाचे फुलबाईचे शर्ट, निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट असे त्याचे वर्णन असून सदर इसमाची ओळख असल्यास पोलीस प्रशासनाशी संपर्क करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. सदर घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या आदेशान्वये police head constable Vasant Nagbal व तारासिंग वळवी हे करीत आहेत. K ten news network, Shahada.